नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर नगर परिषद बांधकाम इंजिनियर भामरे यांची अरेरावी पुन्हा चव्हाट्यावर आली आहे.
ब्रेकरचा बहाणा देऊन दिला. ठीक आहे, स्पीड ब्रेकरचे सोडून द्या, जिथे खड्डे असतील ते कायम तसेच राहू द्या, त्यांना नका करू. पण इतर इतर ठिकाणी तुमचे जे खड्डे पडले, आंबेडकर चौकवर तुम्ही चला, आम्ही तुम्हाला दाखवतो. प्लस तुमची परवानगी घेऊन ऐकून घ्या आता पूर्ण.
त्याचं बिल आम्ही अजून राखून ठेवलेलं आहे. त्याचा अजून 8 ते 10 लाख रुपये आम्ही राखून ठेवले. त्याच्यात आम्ही त्याला ते रिपेअर करायला लावू, त्याच्याशिवाय त्याला
आणखी तुमचे तुम्ही जे ड्रेनेज लाईनसाठी किंवा पाईपलाईनसाठी जे खड्डे खोदायला परवानगी दिली, ते तुम्ही दुरुस्त का करून नाही घेतले त्यांच्याकडून?
हे जे ड्रेनेज लाईन जे आहेत ना, त्याच्यावर कॉन्क्रीट टाकून देणार आहेत ते.
कधी? अहो, तुम्हाला देऊन एक महिना झाला.
त्याचा बिल अजून दिलेलं नाही आपण.
कोणाचं बिल? तुम्ही ज्यांना खड्डे खोदायला लावले त्यांच्याकडे बिल बाकी आहे का?
हा.
ज्यांनी खड्डे खोदले गटर लाईनसाठी.
हो ना, आता हे मेन, हे मोठ्या गटारी म्हणताय ना तुम्ही?
हा, हे नाही, या तुमच्या पाईपलाईन टाकून ड्रेनेज लाईनसाठी गटारी खोदलेल्या लोकांनी.
याला नोटीस दिलेली का रे कमलेश? याला नोटीस दिली होती ना तू? या जवळजवळ तीन मजली इमारत बांधली याला एकदा तरी मग हा इथं.
तुमच्या सहीने नोटीस दिलेली असेल ना, तुमची सही असेल ना त्याच्यावर, तुम्हाला माहित पाहिजे ते नोटीस दिली का नाही.
साहेबांच्या सहीने दिली होती मागे एकदा, तर त्याला परत अजून एकदा नोटीस देऊन दे. त्याला म्हणा, एवढ्या 8 दिवसात जर ते दुरुस्त नाही केलं तर मग त्याच्याकडून आपण हे करू परत.
तुमचे एक भूतगल्लीमध्ये जा, एक एक ठिकाणी चार चार ठिकाणी खड्डे खोदून ठेवले.
आणि याला पाठव एकदा आपल्या याला चव्हाणला, जिथं जिथं असे केलेलं असेल म्हणा, ते सगळे नावं लिहून आण, सगळ्यांना नोटीस.
साहेब, हे आमच्या समोर तुम्ही सांगून मोकळे होतात.
नाही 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 करू.
मी तुम्हाला मागच्या वेळेस बी आलो तर तुम्ही मला हेच आश्वासन दिलं होतं, मी नोटीस देतोय, मी करून घेतोय. हे कधी होणार आहे असं? आता लोकांचे हाल होऊन गेले, पाणी त्या डबक्यांमध्ये पाणी, लोक पळायला लागले आता खाली. तुम्ही त्या रेस्ट हाऊसच्या पुलाची चौकशी तुम्ही नगरपालिका सर्व अधिकारी जाऊन करून आले.
तुम्हाला आता हो, बरोबर.
कलेक्टर साहेबांनी तुम्हाला ऑर्डर दिले, काय केलं तुम्ही तिथे?
आम्ही गेलो होतो तिथं, त्या ठिकाणी पाणी तुम्हाला तेच सांगतोय, पाऊस कमी झाल्यानंतर तिथं हे झाल्यावर आम्ही
अहो, पाऊस कसा कमी होणार? पावसाळ्यात पाऊस कमी कसा होणार? 2 दिवसात पाणी येणारच आहे तुमचं.
दोन, चार, आठ.
पावसाळ्यापूर्वीचं काम होतं तुमच्या इंजिनियरचं दुरुस्तीचं, तुम्ही काय केलं नाही ते?
त्या पुलाचं काम सुरू होतं. तो जो विषय झाला त्याच्यानंतर पाऊस सुरू झाला नाही का?
नवापूर नगर परिषद हद्दीतील शहराच्या मुख्य प्रवेशद्वार सिनियर कॉलेजचे गेट कार्याध्यक्ष आमदार शिरीष नाईक यांचा नेहमीच वावर असलेल्या रस्त्याची दुरावस्था आणि तसेच मुख्य रस्त्यावरील खड्डे, गल्लीबोळातील खड्ड्यातील रस्ते अपघातांना आमंत्रण देत आहेत. तर वाहनधारकांना सोडाच, पण पायी चालणाऱ्यांनाही अडचणींचा सामना करावा लागत असल्याने नागरिक अक्षरशः रडकुंडीस आले असताना नगरपालिका प्रशासन अधिकारी कर्मचारी मात्र मूग गिळून गप्प बसले आहेत. पावसाळ्यापूर्वी रस्ते दुरुस्तीबाबत विविध पक्ष संघटनांनी रस्ता दुरुस्तीबाबत निवेदनं दिली असताना कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि नागरिकांच्या वतीने आज दिनांक 1 जुलै रोजी जनआंदोलन छेडणार असल्याचे निवेदन आज तहसीलदार, पोलीस निरीक्षक आणि मुख्य अधिकारी यांना देण्यात आले आहे.
नवापूर शहरातील रस्ते दुरुस्तीबाबत आज आम्ही निवेदन दिलेले आहे सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनतर्फे. या अगोदरसुद्धा काही विविध पक्षांनी, संघटनांनी नगरपालिकेला वेळोवेळी निवेदन या खड्डे दुरुस्तीबाबत व रस्ते दुरुस्तीबाबत निवेदन देण्यात आलेले आहे, परंतु नगरपालिकेने त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे आज आम्ही जे निवेदन दिलेले आहे त्याच्यामध्ये 1 जुलै 2025 रोजी एक मोठं जन आंदोलन या नगरपालिकेच्या विरोधात उभारणार आहोत व या रस्ते दुरुस्तीसाठी नगरपालिकेला दुरुस्ती कामीसाठी त्यांना प्रवृत्त करणार आहोत. तरी या आंदोलनामध्ये सर्व जनतेने सहभाग नोंदवावा अशीच आम्ही आमच्या सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनतर्फे व इतर सर्व जनतेच्या मार्फत विनंती करू इच्छितो की आपण या जन आंदोलनामध्ये सहभाग नोंदवावा. नवापूर नगरपालिका मुख्य प्रवेशद्वारापासून तर आपल्या रंगावली कॉलनीच्या रंगावली नदीवरील जो ब्रिज आहे PWDच्या, तो सुद्धा अत्यंत खराब अवस्था आहे. वाहन चालवत असताना वाहनधारकांना जीवावरची कसरत करावी लागते. तरी आपण या आंदोलनात सर्वांनी सहभाग नोंदवावा हीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.